समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Koregaon तालुक्यातील कुमठे येथे झालेल्या वारकरी मेळाव्यात परिसरात युवा वारकरी वाढवण्याचा संकल्प करण्यात आलाय. हैबतराव बाबा भजनी मंडळ दिंडी सोहळ्याचे चालक कैलासवासी दत्तात्रय सुतार पांचाळ यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वारकरी स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सुरुवातीला परिसरातील भजनी मंडळ तसेच आळंदीकर भजनी मंडळाची सुश्राव्य भजने झाली. त्यानंतर तुकाराम महाराज आळंदीकर यांचं सुश्राव्य कीर्तन झालं. त्यांना आप्पा महाराज चिंचोलकर, माऊली महाराज सुतार यांनी गायनाची तर विठ्ठल महाराज सुरोशे यांनी मृदुंग वादनाची साथ दिली. यावेळी बोलताना तुकाराम महाराजांनी मनुष्य जीवनात सुख मिळण्यासाठी अध्यात्माची कास धरण्याचं आवाहन केलंय. संयोजक निलेश पांचाळ यांनी कुमठे परिसरातील युवकांचा ओढा अध्यात्माकडे वळवण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. तर चांगभलं स्पोर्ट फाउंडेशनचे संस्थापक रामदादा जगदाळे यांनी हैबतराव बाबा दिंडी सोहळ्याचा विधायक उपक्रमात सर्वतोपरी सहकार्य करण्याचं अभिवचन दिलं. कार्यक्रमास कोरेगाव पंचायत समितीचे माजी सभापती राजाभाऊ जगदाळे, माजी उपसरपंच सुधीर जगदाळे, पोलीस पाटील जयवंत जगदाळे, उपसरपंच अविनाश जगदाळे, धनंजय क्षीरसागर, विक्रम शिंदे, बैलगाडी समालोचक विकास जगदाळे, प्रकाश तांबे, दीपक जाधव, पोपट जगदाळे, अरुण जगदाळे, प्रकाश जगदाळे, सुभेदार संतोष जगदाळे, अर्जुन सुतार, पोपट सुतार, अनिल चव्हाण, मानसिंग जगदाळे, विनायक जगदाळे आदींसह महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अतुल सुतार यांनी सूत्रसंचालन केले. गोरख सुतार यांनी आभार मानले.
न्यूज चॅनलचे उपसंपादक शरद कदम हे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही आपण या दिंडी सोहळ्याच्या वतीनं स्वागत करत आहे. आणि चांगभलं स्पोर्ट फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष या ठिकाणी जगप्रसिद्ध माता सप्ताहासाठी आणली. मला उद्या पन्नास विद्यार्थी द्या, मी हमी घेतो, कोणाचा रुपया नको आम्हाला, त्यांना राहायची, जेवणाची आणि शिक्षणाची सोय करू. आज महाराष्ट्रामध्ये कितीतरी संस्था पैसे घेऊन शिकवतात, पण आळंदीमध्ये एकच संस्था अशी आहे, जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था. हे महाराज शिक्षण संस्थेत आहेत, त्यांना विचारतो तुम्हाला डोनेशन किती आणि पगार किती घेतले. दादा शिक्षकांना पगार नाही, विद्यार्थ्यांना डोनेशन नाही, ह्यांना जेवणाला सुद्धा मोफत. आणखीन काय पाहिजे? तुम्ही सप्ताह केला गावात शि-, शिष्यमंडळ किती तयार झालं? ज्यावेळेस आपण स्वतःला गुरुवर्य, आम्ही काय गुरुवर्य नाही, आम्ही चांगलं सांगा, ऐकायचं ऐकायचं नको ऐका तुम्ही. एकच मला माझी, ज्यावेळेस आपण गुरुवर्य म्हणून घेतो त्यावेळेस आपल्या मागे शिष्य झालं पाहिजे. किती शिष्य झाले तयार? पदवी लावायची नसती, घ्यायची असती. तुम्ही कॅप्टन झाला, तुम्ही तुमच्या कर्तृत्वावर झाला का नाही? तर तुम्ही मला मला कॅप्टन करा. नाही कधी सरपंच पदी, उपसभापती पदी, सभापती पदी, मुख्यमंत्री ह्या पदव्या मिळतात.
काय करायचं, आपला जो देह आहे, देह हा नाशवंत आहे, तो एक दिवस जाणार आहे. तर हाताने टाळी आणि मुखाने नाम घ्यायचं. तर नाम काय घ्यायचं? विठ्ठल विठ्ठल म्हणून वेळा वेळा. आणि हा सुख सोहळा स्वर्गीय नाही. कुठला सोहळा? गजर कीर्तनाचा आणि सोहळा आनंदाचा. असो, आज या ठिकाणी रामदादांना आम्ही निमंत्रित, रामदादांनी आपल्या या कुमट कुमठेतील सर्व महिला मंडळ हे श्रोते वर्गाने थोडंसं मार्गदर्शन एक पाच मिनिटं निवेदन करावं असं त्यांना विनंती करतो.
उपस्थित कुमठे गावातील ग्रामस्थ, आज चौदाव्य पुण्यस्मरण त्यानिमित्त आपण या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत. खरं तर कीर्तनाच्या माध्यमातून आपल्याला खरं परमात्म्याचं ज्ञान व्हायला सुरुवात होती आणि आपल्याला ज्ञानामध्ये खऱ्या अर्थानं भर पडायला सुरुवात होती. आपण बघतो की आपल्या मनामध्ये प्रत्येकाच्या विषयी द्वेष भावना मनामध्ये निर्माण होते. आपण ब-, दोनच मिनिटं वेळ घेतो फक्त, जास्त कधी बघितलं का एकमेकांना धडकतात? माणसांचा ऍक्सिडेंट आपण रोज पेपरमध्ये बघतो, पण पक्षी कधी, प्राणी कधी एकमेकांना हवेत धडकलेले आपण आजपर्यंत ऐकलेलं नाही. आपण हे बघितलंय का, एखादा पक्षी झाडावर बसलाय आणि झोपेत खाली पडलाय, पण माणूस पडलाय. खरं त्यासाठी ज्ञान महत्वाचं आहे. एक टक्का जरी कळाला ना आपल्याला हा परमात्मा, तरी आपलं जीवन सुखी होईल. मला आज या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सब संतन की, श्री सद्गुरु जोग महाराज की. लगेचच या ठिकाणी जेवायला बसवायचं आहे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि नामदेव भोसले, कुमठे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.